कोल्हापुरातील देवकर पाणंद ते मोहिते कॉलनीपर्यंतचा रस्ता अत्यंत खराब झाला होता. गेली पंधरा ते वीस वर्ष या रस्त्याला डांबर लागलं नव्हतं. नागरिकांच्या मागणीमुळे आमदार अमल mahadik यांनी जिल्हा नियोजन मंडळातून कॉन्क्रीटचा रस्ता करण्यासाठी निधी उपलब्ध करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली आहे. पण कामाचा दर्जा निकृष्ट असल्याच्या कारणावरून रविकिरण इंगवले यांनी गुरुवारी रस्त्याचं काम बंद पाडलं होतं. मात्र पंधरा ते वीस वर्षांनी हा रस्ता केला जातोय, त्यामुळं काम न बंद करता ठेकेदाराकडून चांगला रस्ता करण्याची हमी घेऊन रस्त्याचं काम सुरू करावं अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांची चाळण झाली आहे. पावसामुळे तर रस्त्यांची अवस्था दयनीय बनली आहे. देवकर पाणंद ते मोहिते कॉलनी सूर्यकांत हॉलपर्यंत रस्ता अत्यंत खराब झालाय. गेली पंधरा ते वीस वर्ष या रस्त्याला डांबरच लागलेलं नाही. खड्डे आणि धुळीमुळे नागरिकांना त्रास होत होता. बी न्यूजनं सुद्धा रस्त्याच्या दुरवस्थेबाबत आवाज उठवला होता. नागरिकांच्या सततच्या मागणीवरून आमदार अमल mahadik यांनी या रस्त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळाकडून एक कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा निधी उपलब्ध केला. सुरुवातीला या रस्त्याचं डांबरीकरण करायचं होतं, पण नंतर हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटमध्ये करण्याचा निर्णय झाला. ठेकेदार गणेश खाडे यांनी प्रत्यक्ष कामाला सुरुवातही केली, पण कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचा आरोप करत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी गुरुवारी रस्त्याचं काम बंद पाडलं. दरम्यान या रस्त्याचं काम पुन्हा सुरू करावं या मागणीसाठी या परिसरातील नागरिकांनी भर पावसात आंदोलन केलं. पंधरा ते वीस वर्ष या रस्त्याला डांबर लागलेलं नाही. मोठमोठे खड्डे पडल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलं होतं. शिवाय नागरिकांना श्वसनाचे विकार होत होते. अनेक वर्षांच्या मागणीनंतर रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू झालंय, त्यामुळे काम बंद पाडणं चुकीचं आहे. ठेकेदाराकडून दर्जेदार रस्ते करण्याची हमी घेऊन हे काम पुन्हा सुरू करावं अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे.
माझं मत असं आहे की रस्त्याचं काम छान सुरू आहे, का बंद पडला हे तुम्ही कारण शोधा आणि पाण्याचा निचरा तेवढं व्यवस्थित होऊ दे, हीच आमची अपेक्षा आहे.
नागरिकांना का त्याचा त्रास? आम्ही इतकी वर्ष मागणी करत होतो, त्यावेळी कोण बघायला आलं का? का रस्ता खराब झालाय म्हणून? मग रस्ता चांगला होताना का अडवायचं? कारण काय कारण त्याच्या मागे? त्याच्यामुळे काय त्रास आहे का रस्ता चांगला झाला तर कोणाला?